शुभविवाह या मालिकेच्या एकतीस मेच्या जबरदस्त भागामध्ये आता इकडे महत्त्वाच्या दोन गोष्टी घडणार आहेत. सगळ्यात मोठं म्हणजे अमोलीचे डोळे उघडणार आहेत आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट घडणार आहे ते म्हणजे पारितोषचा फोन आणि त्यातच नर्स तिसरं सत्य सांगणार आहे रागिणीचं नाव. स्वप्नात नाही तर सत्यात नर्सने भूमीला रागिणीच्या विरुद्धचे पुरावे दिलेले आहेत. इकडे एकतीस मेच्या भागामध्ये अमोली फोनवरती बोलत असते, त्याच वेळेला तिकडे आकाश येतो. आकाश आल्यावरती अमोली म्हणते, ये आकाश ये. आकाश म्हणतो, मी काही इथे बसायला आलेलो नाहीये. यावरती अमोली म्हणते, मग तू आलायस तरी कशासाठी? यावरती आकाश सांगायला लागतो, अमोली आपले ना घरोब्याचे संबंध आहेत, म्हणजे काहीही झालं ना तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता आपलं घर हे एकमेकांच्या सोबत ओळखीचं आहे. म्हणजे पारितोष तुला नेहमी सांगायचा की या सगळ्यामध्ये आता तुझं या शहरामध्ये एक दु-, दुसरं घर आहे आणि ते दुसरं हक्काचं घर आमचं होतं. आमच्या आजीला तू ए आजी म्हणून हाक मारतेस आणि इतके आपले घरोब्याचे संबंध असताना तू या सगळ्यामध्ये भूमीला असं जेलमध्ये पाठवतेस. यावरती आता इकडे प-, आ-, बो-, अमोली म्हणायला लागते, तू चिडलायस, तू बसून घे. यावरती तो म्हणतो, मी इथे बसायला नाही आलेलो आहे, तू जे काही वागलीस ना ते मला अजिबात आवडलं नाहीये. तू काही गोष्टी समजून का घेत नाहीयेस, तुला कळतंय का? अगं जर का आम्हाला तुमच्यासारखं बाळच दत्तक घ्यायचं असतं तर आम्ही कुठूनही एखादं बाळ दत्तक घेऊ शकलो असतो, पण तरी सुद्धा आम्ही कोणतंही बाळ दत्तक न घेता अ-, अ-, क्षितिजाच्या मागे लागलोय. याच्या मागे काहीतरी लॉजिक आहे ना, तू ते लॉजिक समजून तरी घे. तुला कळत नाहीये का की आम्ही नवीन बाळ का नाही घेत आहोत, या सगळ्यामागे काय लॉजिक आहे? अगं तू काहीही समजून न घेता भूमीला डायरेक्ट जेलमध्ये पाठवलंस. बरं, इतकं, इतकं सगळं करत असताना तू एवढा तरी विचार करायला हवा होतास की या सगळ्यामध्ये आता भूमी कधीही असं चुकीचं वागणार नाही. तू आमच्या घरी येत होतीस, हक्काने राहत होतीस, त्यावेळेला सुद्धा तुला समजायला पाहिजे होतं की आम्ही या प्रकरणामध्ये कधीही चुकीचं वागणार नाही आहोत. यावरती मग आता अमोली म्हणते, तू मला भूमीच्या बद्दल सांगायला आलायस का? आणि ती फ्लॅशबॅकमध्ये जाते आणि तिला पौर्णिमाचं बोलणं आठवतं. पौर्णिमाने तिला सांगितलेलं असतं की हे बघ, आकाश तुला समजवायला येईल, आकाश तुला काही बाई सांगेल, आकाश तुला काही बाई बोलेल, पण तू या सगळ्यामध्ये आता त्याच्याकडे काही लक्ष देऊ नकोस हा. तो, तो तुला मॅनिप्युलेट करण्याचा प्रयत्न करेल, पण तू मॅनिप्युलेट नको हा होऊस. आणि तेच तिला आठवतं आणि ताबडतोब ती आकाशला म्हणते, हे बघ, मी भूमीच्या बाबतीत काहीही ऐकून घेणार नाहीये, तू भूमीची वकिली करायला आला असशील तर इथून निघून जा. यावरती आकाश म्हणतो, मी कोणाचीही वकिली करायला आलेलो नाहीये आणि मी तुला काही सो-, सांगायला पण नाही आलेलो आहे. यावरती ती म्हणते, मी तुझं काही ऐकणारच नाही. यावरती आकाश म्हणतो, ठीक आहे, तुला जर का माझं काही ऐकायचं नाहीये ना, पण, पण पारितोष, पारितोष तर ऐकशील ना तू, असं म्हणत तो डायरेक्ट पारितोषला फोन लावतो. बऱ्याच दिवसाने अखेर पारितोषला फोन लागलेला असतो. पारितोषला फोन लावल्यावरती मग आता तो म्हणतो, बोल. आता यावरती इकडे आता ती लगेचच सांगायला लागते, अ, पारितोषशी बोलायला लागते. पारितोषशी ज्या वेळेला ती बोलायला लागते त्यावेळेला ती म्हणते हॅलो पारितोष. पारितोष तिला सांगतो की एक काम कर, तू आत्ताच्या आत्ता आता इकडे भूमीची कंप्लेंट मागे घे. यावरती ती सांगते का तू का मला सांगतोयस भूमीची कंप्लेंट मागे घ्यायला, मी भूमीची कंप्लेंट काही मागे घेणार नाहीये. यावरती तो सांगतो हे बघ मी तुला रिक्वेस्ट करतोय. यावरती ती अजूनच चिडलेली असते आणि ती सांगायला लागते मी तुला म्हटलं ना की या सगळ्यामध्ये मी भूमीची कंप्लेंट मागे घेणार नाही म्हणून. यावरती मग आता तो सांगायला लागतो ही माझी ऑर्डर आहे. यावरती ती चिडते आणि तू काय आता मला ऑर्डर सोडायला लागलायस का, मला तू ऑर्डर सोडणार का असं म्हणायला लागते. त्यावरती तो म्हणतो हो ही माझी ऑर्डर समज, ऑर्डर समज आणि ताबडतोब तू आत्ताच्या आत्ता इकडून भूमीला भूमीला या सगळ्यामध्ये रिलीज कर असं म्हटल्यावरती आता इकडे अमोलीचा नाईलाज होतो. ती फोन इकडे आकाशकडे देते. आकाशकडे फोन देऊन चिडफिड फिडफिड करत ती आता स्वतःवरतीच रागवायला लागते आणि त्यानंतर भूमीला सोडते. भूमीच्याबद्दलची कंप्लेंट मागे घेतल्यावरती मग आता भूमीची कंप्लेंट मागे घेतल्यावरती भूमी घरी सुटली जाते. भूमी सुटली जाते आणि या सगळ्यामध्ये आता भूमी घरी येते. घरी आल्यावरती ज्या वेळेला भूमी घरी येते त्यावेळेला जबरदस्त धक्का बसतो रागिणीला. रागिणीला धक्का बसतो आणि ती विचार करते हे काय घडलं. आजी म्हणते बरं झालं या अमोलीला वेळेवरती अक्कल आली, नाहीतर ही अमोली अजून काय केलं असतं आपल्याला कळत पण नाहीये. यावरती आकाश म्हणतो अमोलीला अक्कल नाही आली आजी, अगं पारितोषने कॉल केला होता. पारितोषने कॉल करून या सगळ्यामध्ये तिला आता समजवलं आणि तेव्हा तिने केस मागे घेतली. इकडे आता रागिणी चिडायला लागते, ही अमोली काय डोक्यावरती पडले का, आपण हिला इतकं समजावून सांगितलं होतं की नको ते उद्योग करू नकोस, नको ते उद्योग करू नकोस, पण तरी सुद्धा तरी सुद्धा या अमोलीने केस मागे घेतलीच ना असं म्हणत रागिणीची इतकी चिडचिड होत असते आणि ती खूपच चिडलेली असते. आणि त्यावरती इकडे आता भूमी सांगायला लागते या सगळ्या ट्रॅपमध्ये मला अडकवलं गेलेलं आहे. आकाश म्हणतो मी तुला एक गोष्ट सांगू का भूमी, म्हणजे तू या सगळ्यामध्ये ना आता कुणावरतीही विश्वास ठेवणं बंद कर. कसं आहे ना, तुला क्षितिजाचं नाव सांगून कुणीही या सगळ्यामध्ये अडकवू शकतं आणि तू या सगळ्यात अडकू शकतेस, त्यामुळे क्षितिजाचं नाव कोणी सांगितलं म्हणून तू या सगळ्या ह्याच्यामध्ये अजिबात अडकू नकोस असं म्हटल्यावरती आता मात्र भूमी म्हणते पण मला हे सगळं सांगण्याची गरजच काय पडली होती. यावरती आकाश म्हणतो ह्याच्या पुढे हे असं होऊ शकतं, ही केस जिंकण्यासाठी गीतांजली आणि अमोली कोणत्याही थराला जाऊ शकतात, या सगळ्यामध्ये आता त्या काहीही करू शकतात आणि त्यामुळे तुला या सगळ्यामध्ये आता अलर्ट राहायला पाहिजे असं म्हटल्यावरती आकाश आता भूमीला याबद्दल समजावून सांगतो आणि यापुढे कुणाचाही कसाही फोन आला तरी सुद्धा तू गप्प बसायचं आणि कुणालाही काहीही सांगायचं नाहीये असं म्हणायला लागतो. आणि तो सांगायला लागतो की मला तर आणि ते सुद्धा कळत नाहीये की या सगळ्यामध्ये आता ती नर्स, त्या नर्सने हा बॉम्ब का पाठवला. यावरती भूमी सांगते ती स्वतः तर आपल्याला कॉल करत होती, मग ती जर का स्वतः आपल्याला कॉल करत होती तर तिला फोन करण्याची खरंच काय गरज पडली किंवा बॉम्ब पाठवण्याची काय गरज पडली होती, तू सांग ना मला आकाश.
यावरती आकाश म्हणतो, मला खरंच यातलं काही कळत नाहीये, आपल्याला ती नर्स ज्या वेळेला सापडेल ना त्याच वेळेला ही गोष्ट सिद्ध होईल. तोपर्यंत मग आता मानसी इकडे भूमीला भेटते. मानसी ज्या वेळेला भूमीला भेटते आणि त्यावेळेला ती भूमीला सांगायला लागते, ताई तुझा अंदाज बरोबर आहे, कारण ना तुझ्या रूममध्ये आत्या गेल्या होत्या, आत्या रूममध्ये गेल्या होत्या आणि रूममध्ये जाऊन आता या सगळ्यामध्ये त्यांनी ना तुझ्या रूममध्येच उचकापाचक करत होत्या. यावरती आता त्यांना बहुतेक तो फोनच हवा असणार असं आता मानसी सांगते. यावरती भूमी म्हणते, मग तू त्या फोनचं काय केलंस मनू? यावरती मनू सांगायला लागते, ताई तू काळजी करू नकोस, मी ना मी तो फोन आहे ना तो मी शोधला फोन, त्यानंतर मी तो फोन ताबडतोब आपल्या प्रशांतकडे सुद्धा दिलेला आहे. प्रशांतकडे फोन देऊन तो अनलॉक करून त्याच्यामधला डेटा रिकवर करायला मी सांगितलेला आहे. भूमी म्हणते, एकदा का तो फोन रिकवर झाला ना, त्यातला डाटा रिकवर झाला की आपल्याला लगेचच सत्य समजून जाईल की नक्की आता काय घडलंय ते. असं म्हटल्यावरती भूमी या सगळ्यामध्ये विचार करत असते की नक्की काय घडलंय हे सत्य मला समजलंच पाहिजे, असं म्हणत भूमी या सगळ्यामध्ये विचार करत असते. तोपर्यंत चिडलेली आता इकडे पौर्णिमा म्हणते, ही अमोली काय मूर्ख आहे का? या अमोलीने या सगळ्यामध्ये असा हे का केलं असेल? म्हणजे अमोली आता पूर्णपणे बावळ. यावरती रागिणी म्हणते, खरंच मूर्ख आहे ही अमोली, तू एक काम कर, तू तिला तडक फोन कर, फोन कर आणि तिला विचार की हे सगळं तिने का केलेलं आहे, का या सगळ्यामध्ये मूर्खासारखी वागलेली आहे ती. असं म्हटल्यावरती लगेचच आता इकडे फोन लावायला पौर्णिमा निघते. त्याच वेळेला भूमी विचार करते, काहीही झालं तरी मला या सगळ्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचे त्या नर्सचा पत्ता काढून ती असं का वागली याबद्दल तिला जाब विचारायला पाहिजे. असं ते विचार करत असताना इकडे रूममध्ये पौर्णिमा येते. पौर्णिमा ताबडतोब अमोलीला कॉल करते. अमोलीला कॉल करून पौर्णिमा सांगायला लागते, काय ग अमोली, तुला काय वेड लागले का? तू या सगळ्यामध्ये आता माझ्या म्हणजे आम्ही जे काही तुझी मदत करतोय त्या सगळ्यामध्ये तू आता आम्हालाच तोंडावर पडतेस. यावरती अमोली म्हणायला लागते, आम्हाला म्हणजे काय? यावरती रागिणी म्हणते, वेड लागले का? तू माझं नाव कशाला घेतेस? पौर्णिमा म्हणते, नाही म्हणजे आम्ही तुझ्यासाठी म्हणजे मी तुझ्यासाठी इतकं काही करते आहे, तुझ्या बाळाला तुझ्याजवळ ठेवण्यासाठी तुला इतकी मदत करते आहे आणि तू तू त्या भूमीला सोडून दिलंस. त्यावरती आता इकडे ती सांगते, अगं काय करू, मला पारितोषचा फोन आला होता, पारितोषचा फोन आल्यामुळे मग मला काहीही बोलता आलं नाहीये आणि त्यामुळे त्यामुळे या सगळ्यामध्ये मला हे करावंच लागलं, पारितोषने सांगितल्यामुळे मला काही करताच आलं नाही. यावरती अमोली सांग अमोलीला पौर्णिमा सांगते, अगं मूर्ख आहेस का तू? यावरती अमोली चिडते आणि काय तू काय बोललीस पौर्णिमा, तू मला मूर्ख म्हटलीस? यावरती पौर्णिमा आता ततपप करायला लागते आणि पौर्णिमा आपली बाजू सावरायला लागते, नाही नाही मी तुला का बरं मूर्ख म्हणेन, तुला मी खरंच मूर्ख म्हटलेलं नाहीये, अगं मी म्हटलं होतं की भूमी मूर्ख आहे. यावरती आता अमोली चिडते आणि अमोली म्हणते, हे बघ पौर्णिमा, तू मला मूर्ख म्हटलीस हे मी ऐकलेलं आहे, तू आता विषय बदलाबदली करण्याचा प्रयत्न करू नकोस, तू मला मूर्ख म्हटलीस ना, असं म्हणत ती आता पौर्णिमावरती चांगलीच चिडते. तर ती पौर्णिमावरती चिडल्यावर ती बाजू सावरण्यासाठी कुणीतरी हवे, मग लगेचच रागिणी येते. रागिणी म्हणते दे ते फोन तर इकडे. मग ती लगेचच फोन हातात घेते. ज्या वेळेला ती फोन हातात घेते त्यावेळेला ती सांगते हॅलो अमोली, अगं मी बोलती आहे. यावरती अमोली म्हणते बघा ना आत्या, ही कशी मला जाब विचारते आहे ते. यावरती मग आता इकडे रागिणी म्हणते जाऊ दे, तू तिच्याकडे लक्ष नको देऊस, ती न वेड्यासारखी वागती आहे. ती वेड्यासारखी वागून आता तिला काही कळतच नाहीये काय चुकीचं काय बरोबर. यावरती मग आता अमोली म्हणते बघा ना, पारितोषचा जर का मला फोन आला तर मी काय करणार होते, मला ही गोष्ट करणं भागच पडलं ना. यावरती रागिणी म्हणते तू नको काळजी करूस, तू जे काही केलंस ना ते बरोबरच केलंस. म्हणजे कसं सांगू तुला, भूमीने कसंही वागू दे, भूमी कितीही चुकीचं वागू दे किंवा भूमीने काहीही चुका करू दे, म्हणून भूमीने चुका केल्या म्हणून आता आपण सुद्धा चुका करणं हे कितपत योग्य आहे नाही ना. तिला तिच्या ह्याच्याने वागू दे आणि आपण आपल्या मर्जीने वागायचं आहे. त्यामुळे तू काळजी करू नकोस, कोर्टामध्ये तिला आता भूमीला कोर्टच शिक्षा देईल. तू जे काही केलंस ते बरोबर केलंस, मी तुझ्या सोबत आहे. आणि ह्या पौर्णिमाचं म्हणशील ना तर ती जराशी मूर्खच आहे, ती कसंही काहीही रिॲक्ट होते आणि कशीही वागते, तू तिचा विचार करू नको, असं म्हणत पौर्णिमालाच मूर्ख ठरवत रागिणीने आता पौर्णिमावरतीच मात केलेली असते. आणि त्यानंतर फोन ठेवत रागिणी पौर्णिमाला चिडते आणि वेड लागले का तुला, तुला या सगळ्यामध्ये कळत नाही आहे का की आता ही अमोली अमोली जर का आपल्या बाजूने नाही राहिली तर आपल्याला काय करता येईल, तुला काय करायचंय, ती गेली होती ना जेलमध्ये भूमी, आणि यापुढे सुद्धा तिला आता अडकवण्याचं काम आपण करायचंच आहे. पण हे आतताईपणा तुझा पौर्णिमा आपल्याला एके दिवशी तोंडावरती आपटायला लावेल, कळतंय का तुला? तू या सगळ्यामध्ये आता वेड्यासारखं काहीतरी बडबडू नकोस आणि वेड्यासारखं काहीतरी करू नकोस, असं म्हणत ती आता हातामध्ये आलेली बाजी ही तुझ्यामुळे जाईल हं, असं म्हणत मग ती पौर्णिमाला चांगलंच आता फटकारते आणि पुन्हा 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 वेड्यासारख्या चुका काही करू नको असं आता तिला समजावून सांगायला लागते. पौर्णिमाला पटतच नसतं की मी इकडे वाईटपणा घेते आणि ही बाई ही बाई मात्र आता चांगुलपणा घेत या सगळ्यामध्ये आता माझ्याच विरुद्ध कारस्थानं करत चाललेली आहे. पौर्णिमाला राग येतो आणि त्यानंतर मूग गिळून गप्प बसण्याशिवाय तिच्याकडे कोणताही पर्याय नसतो. रागिणी सांगते एकदा का ती नर्स आणि तिचं नवऱ्याला मी खतम केलं ना की मग आपल्या हात वाटेमधल्या सगळे अडथळे निघून जातील आणि मग भूमी आणि आकाशला ते बाळ मिळवूच देणार नाहीये मी. कोर्टामध्ये ज्या वेळेला ते बाळ तिचं असून सुद्धा तिला ते बाळ जेव्हा मिळणार नाहीये ना त्यावेळेला तिची होणारी तकतक, तिची होणारी तळमळ ही मला पाहायची आहे. असं म्हणत इकडे आता रागिणी खूपच आता कपटी झालेली असते आणि काहीही झालं तरी भूमीला त्रास देणं हा एकमेव तिचा उद्देश असतो. काहीही झालं तरी भूमीला या सगळ्यामध्ये हरताना बघणं हाच तिचा उद्देश असतो. इकडे तोपर्यंत भूमी रात्री झोपण्याची तयारी करत असते, पण झोपत असताना सुद्धा आता तिला सगळ्या गोष्टी स्पष्टपणे आठवत असतात. तिला सगळ्या गोष्टी आता त्रासदायक होत असतात. पहिल्यापासून सगळं तिला आठवतं, किती कळा सोचल्या, किती आता बाळासाठी आपण खस्ता खाल्ल्या, बाळाला आपल्यापर्यंत आणण्यासाठी आपण किती प्रयत्न केले, पण आपले प्रत्येक प्रयत्न हे विफळ होत चाललेले आहेत. काहीच कळत नाहीये, प्रत्येक प्रयत्नामध्ये यशच येत नाहीये. कितीही काही करण्याचा प्रयत्न केला तरी आपल्याला अपयश यश येते हे तिला आठवतं. बाळ आपलं आहे समजल्यानंतर सुद्धा आपण अमोलीकडे गेलो होतो, अमोलीला ते बाळ द्यायला सांगितलं होतं, पण त्यासुद्धा वेळेला अमोलीने आपल्या तोंडावरती नोटीस फेकली. आपल्या तोंडावरती नोटीस फेकून या सगळ्यामध्ये अमोलीने आपल्याला तिकडून तडक घराबाहेर काढलं होतं. तडक घराबाहेर काढून आता या सगळ्यामध्ये तिने आता खूप मोठा आपल्यासोबत अपमान केला आणि त्यानंतर इतकं हाईट म्हणजे त्या गीतांजलीने आपल्याला जेलमध्ये पाठवलं आणि जेलमध्ये पाठवून आज आपण आता इकडे बाहेर आलेलो आहोत. हे सगळं सगळं आता इकडे तिला आठवतं आणि ती या सगळ्यामध्ये खूपच अस्वस्थ व्हायला लागते आणि कसं घडलं, काय घडलं तिला या गोष्टी काही कळायलाच नसतात मार्ग. आणि मग त्याच वेळेला ती आता रात्रभर खूपच त्रास करून स्वतःला घेत असते आणि ह्या सगळ्या गोष्टी आठवत आठवत तिला खूप वाईट वाटत असतं. कसं आपल्यासोबत घडलं, काय घडलं हे सगळं सगळं आठवत असताना शेवटचं गीतांजलीचं वाक्य आठवतं की मी तुमच्यावरती विश्वास ठेवला होता आणि तुमच्यावरती विश्वास ठेवून मी आता एकदा चौकशी उलट तपासणी पण केली होती, पण तुम्ही खोटारडे आहात हे मला समजलेलं आहे आणि तुमच्या खोटारडेपणाला आता मी अजिबात भुलणार नाहीये असं म्हणत ते तिला सगळं आठवायला लागतं आणि तिला झोप येत नसते. ती खूप अस्वस्थ होत असते. तिला या सगळ्यामध्ये आता खूपच त्रास होत असतो आणि झोप येत नसल्यामुळे ती फायनली उठून बसते. उठून बसल्यावरती मग मात्र आता ती विचार करते की मी इथून जरा बाहेर पडते, पण तोपर्यंत आकाश उठ आकाश म्हणतो, भूमी तू कुठे चाललेली आहेस? आणि त्याच वेळेला आकाश भूमी उठल्यावरती रागिणी इकडे आता नर्सला मारायला निघालेली असते, कारण नर्स त्याच वेळेला आकाश आणि भूमीला भेटायला तिकडे आतमध्ये आलेली असते आणि ती विचार करते आज काहीही झालं तरी भूमीला भेटल्याशिवाय आपण काही इथून जायचं नाही. आणि त्याच वेळेला भूमीला काहीतरी इंट्युशन मिळतं आणि भूमी खाली जायला निघते, पण तेवढ्यात आकाश येतो आकाश येतो आणि दोघं खाली जातात आणि रागिणी नर्सला मारण्याचा जो काही प्लॅन असतो तो प्लॅन पूर्णपणे आता फेल होतो रागिणीचा. त्याच वेळेला दुसऱ्या दिवशी रागिणीला खबरबात मिळते की या सगळ्यामध्ये ती नर्स भूमीला भेटायला येणार आहे आणि मग रागिणी या सगळ्यामध्ये भूमीचा पाठलाग करायला लागते. जेव्हा रागिणी भूमीचा पाठलाग करायला लागते तेव्हा आता तिला फोन येतो. तिला फोन येतो की या सगळ्यामध्ये आता ती नर्स आणि भूमी भेटणार आहेत. ती नर्स काल रात्री वाचली, पण आज ती भूमीची भेट घेणार आणि भूमीची भेट घेऊन आज ती भूमीला सगळं सत्य सांगणार आहे. मग ती आता भूमीचा पाठलाग करते. भूमी जिथे जिथे जाईल तिथे तिथे आता रागिणी जायला लागते, जेणेकरून तिला आता नर्स नर्सचा पत्ता सापडेल. आणि तोपर्यंत भूमीला नर्स दिसते आणि ती नर्स एका बाजूने हळूहळू चाललेली असते. भूमी तडक तिच्याकडे येते. तिच्याकडे येऊन आता तिला पकडण्याचा प्रयत्न करते. थांब ए थांब, पण ती नर्स काही थांबत नाही. ती नर्स पळून जाण्याचा प्रयत्न करत असते आणि ज्या वेळेला ती नर्स पळून जात असते, भूमी लपून बसते. भूमी लपून बसल्यावरती मग आता ती नर्स एका बाजूला येते. त्यानंतर ताबडतोब ताबडतोब भूमी तिला पकडते. भूमी तिला पकडते आणि बोल, कुणी केलं हे सगळं? यावरती ती नर्स सांगते, मी हे सगळं सांगायलाच तुम्हाला इथे आलेली आहे. रागिणी पटवर्धन यांनी सगळं हे केलेलं आहे. असं म्हणत नर्सने खूप मोठा गौप्यस्फोट केलेला असतो. नर्सने हा जो गौप्यस्फोट केलेला असतो ते रागिणी ऐकते आणि रागिणीच्या पायाखालची जमीन हादरते. फायनली नर्सने सगळं सत्य सांगितलेलं असतं आणि हे सत्य सांगितल्यामुळे मग मात्र या सगळ्यामध्ये आता रागिणीचा सगळा कच्चा चिठ्ठा खुललेला असतो. हे समजल्यावरती भूमी आता काय निर्णय घेणार, पुरावा म्हणून नर्सने काय दिलेलं आहे, सगळं सगळं येणाऱ्या भागात.